बीड जिल्ह्यातील परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येनंतर गेल्या 18 महिन्यांपासून न्यायासाठी झगडणाऱ्या त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाकडून चाललेल्या दिरंगाईमुळे संतप्त झालेल्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याशी तब्बल 1 तास चर्चा केली आहे. मात्र चर्चेनंतर बाहेर येताच त्यांनी थेट माध्यमांपुढे विषारी द्रव प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं एकच खळबळ उडाली. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. तत्पर पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करत त्यांना ताब्यात घेतलं आणि बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. सध्या त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे याच दिवशी त्यांनी आंदोलनादरम्यान स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा देखील प्रयत्न केला. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला जवळपास 18 महिने उलटून गेले तरी आजवर एकाही आरोपीला अटक झालेली नाही. त्यामुळं पोलिसांच्या कार्यशैलीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अनेक वेळा प्रशासनाला निवेदन दिली, आंदोलनं केली आणि अखेर आत्मदहनाचा इशाराही दिला. आजचा प्रसंग हे त्या नैराश्याचं टोक आहे. या प्रकरणात पोलिसांनी घटनास्थळी पुरावे सापडले. महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडला, त्यांचा मोबाईल, अंगठी, लॉकेट आणि पिग्मी कलेक्शनचं 1 ते 1.5 लाख रुपये गायब होते. 18 महिन्यानंतरही तपास जशाच्या तसाच आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांचे भाऊ सतीश फड यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलं की माझ्या बहिणीचा संयम आता सुटत चाललाय. पोलिसांनी वेळेत कारवाई केली असती तर आजचा हा प्रसंग उद्भवला नसता. सतीश फड यांनी सुप्रिया सुळे, पंकजा मुंडे आणि dhananjay munde यांनी हा विषय अधिवेशनात मांडावा अशी मागणी देखील केली आहे. पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला हा गुन्हा वर्ग केल्याचं सांगितलं असून आरोपींच्या अटकेसाठी पथक पाठवण्यात येणार असल्याचं त्यांनी आश्वासन दिलं. पण आज पुन्हा एकदा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी टोकाचं पाऊल उचलल्यानं पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर गंभीर सवाल उपस्थित करण्यात येत आहेत. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणावर एक नजर टाकल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल की त्यांचा घटनाक्रम हा नेमका कसा होता. 20 ऑक्टोबर 2023 रोजी महादेव मुंडे यांना संध्याकाळी शेवटचं CCTV मध्ये 7:10 वाजता पाहण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या मोटरसायकलचा शोध लागला, पण व्यक्ती बेपत्ता असल्याचं समोर आलं. रात्री 9 वाजता वन विभाग कार्यालयासमोर त्यांची दुचाकी सापडली. त्या गाडीवर रक्ताचे डाग होते, तसेच त्या ठिकाणी चप्पल देखील आढळून आली. 21 ऑक्टोबर रोजी सकाळी गाडी मिळालेल्या ठिकाणापासून अवघ्या 50 मीटरच्या अंतरावर महादेव मुंडे यांचा मृतदेह आढळून आला होता. गळा कापलेला, शरीरावर गंभीर जखमा होत्या. अनेक महत्त्वाच्या वस्तू देखील त्या ठिकाणाहून गायब होत्या. या प्रकरणात सुरुवातीपासूनच अनेक विसंगती लक्षात आल्या आहेत. रात्री पोलिसांनी गाडी उचलली, पण 50 मीटर अंतरावर मृतदेह दिसला नाही. हा मोठा प्रश्न ठरला. घटनास्थळावरील दुसरी चप्पल कोणाची होती याचाही तपास लागलेला नाही. ज्ञानेश्वरी मुंडेंनी याआधीही आत्मदहनाचा इशारा दिला होता.
बुधवारी त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यानंतर तात्काळ माध्यमांसमोर विष प्राशन केलं. त्यांनी आंदोलनादरम्यान स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेतलं होतं, मात्र पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करत ही वेळ टाळली. आता त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीवर औषधोपचार सुरू आहेत. गेली 18 महिने उलटूनही आरोपींना अटक न होणं हे केवळ दुर्लक्ष नाही, तर कायद्याच्या राज्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आरोपींचं संरक्षण होतंय का? पोलिसांकडे साक्ष पुरावे असून देखील तपास का रखडतोय? कुटुंबियांनी या संदर्भात वारंवार आवाज उठवला असतानाही प्रशासन मात्र डोळेझाक का करतंय? ज्ञानेश्वरी मुंडेंच्या या कृतीनंतर राज्य सरकार, गृह विभाग आणि पोलीस प्रशासनावर मोठा दबाव निर्माण झालाय. कुटुंबियांनी आता राज्याच्या नेतृत्वाकडे आणि विरोधकांकडे मदतीची याचना केली आहे. या प्रकरणात तातडीने कारवाई न झाल्यास जनतेचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास ढासळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही घटना केवळ महिलेच्या न्यायाच्या लढ्याचं प्रतीक नाही, तर संपूर्ण न्यायव्यवस्थेवरचा आरसा आहे. 18 महिने न्यायाची वाट पाहणाऱ्या एका पत्नीचा आक्रोश, तिचं टोकाचं पाऊल आणि अजूनही आरोपी मोकाट, ही केवळ घटना नाही, ही समाज व्यवस्थेवरच्या असंवेदनशीलतेची खंत आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.